मारतो उड्या करतोय काड्या, तेवढीच त्याची अवकात. वा वा.
अरे जाईल तिथल्या तेव्हा आमच्या मथुरची है हवा. बाजीराव दादा करतोय दावा नदी तसला बक्षीस बाजीराव दादा करतोय दावा नदी तसला बक्षीस लावा.
सोनू तुझ्यावर फिरताना लपू लपू मला येगा भेटाय. सोनू तुझ्यावर फिरताना लपू लपू मला येगा भेटाय. कारल्याची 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 ऐकणी तिरा कारल्याची. गुन्हेगार हल्ली लय हुशार आहेत, त्यांना वाटतं तेच लय हुशार आहेत, पण जेव्हा पोलिसांची बारी येते ना, भले भले गप्प बसतात. जेव्हा पोलीस घेतील गाड्यात गप्प बसतील एका फटक्यात. पोलीस घेतील गाड्यात गप्प बसतील एका फटक्यात. पोलीस घेतील गाड्यात. वाटला रस्त दोन रे दादा, वाटला रस्त दोन रे.
Everybody now, come on.
तो पप्पा करतो.
वन साइड हीरो हाय यो, वन साइड हीरो हाय.
So hi guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो? नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे डी जे पम्या यांच्या मेहुणीच्या हल्दीला, अ, सोनाल्याला. तर चला मित्रांनो, जाऊ आपण. मी आहे, प्रशांत आहे, सर्व टीम आहे आणि तिकडे सर्वजण येणार आहेत. पूर्ण सिंगर असतील, खूप मजा येईल हल्दीला, धमाल आणि मस्ती असेल. पूर्ण मला बघत राहा. नवीन असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला आता आपण डायरेक्ट निघूया.
माऊली तुझ्या दर्शनाची ओढ मला लागले ग.
चला मित्रांनो, निघालो आम्ही, ऑलरेडी लेट झालोय थोडा. चला आता पटापट जाऊ आपण.
बाकी आता वाटतं हॉस्पिटलमध्ये जायचं वाटतं, विचार चालू आहे. हॉस्पिटलमध्ये जायचंय का?
म्हणून पोहोचलो आता आम्ही एका ठिकाणी. सर्वजण आले, डीजे पम्या, प्रत्येक आहे आणि सॅमी. चला आता तुझ्या
याला बोलतात चक्कू. ए बा.
चल चल
दरवाजा खोलून मी करेल.
चला मित्रांनो, आता हल्दीमध्ये जाऊ आपण. पूर्ण पण गँग आहे.
सर्वांचंच आवडतं गाणं, महाराष्ट्रानं भरभरून प्रेम दिलं, वाटायला रस्ता दोन. खास डीजे पम्या जावई सोनाले गावाचे, त्यांची फरमाईश म्हणून सर्वांनी नाचायचे. आ, आ, वाटायला रस्ता दोन रे दादा, वाटायला रस्ता दोन रे, बंधवाचा आलाय फोन रे, माझे बंधवाचा आलाय फोन रे.
जरा पोर जरा.
वाटायला रस्ता दोन रे दादा, वाटायला रस्ता दोन.
येते चाहुल माहे की मान रे, जाते चाहुल माहे की मान रे,
उशीर होईल
हे उशीर होईल मला रे.
वाटायला रस्ता दोन रे दादा, वाटायला रस्ता दोन.
हे भगवतालय कोण रे, माझे भगवतालय कोण रे.
कोणाला घाबरत नाही, कोणाला घाबरत नाही. वन साइड हीरो है, डीजे पाम्या हीरो है. वन साइड हीरो है, डीजे पाम्या हीरो है.
Side hero है, डीजे पाम्या हीरो है. वन साइड हीरो है, डीजे पाम्या हीरो है.
कुणाला घाबरत नाही. वन साइड हीरो है, वन साइड हीरो है, सॅमी कालन हीरो है. वन साइड हीरो है, सॅमी कालन हीरो है.
Side hero है, सॅमी कालन हीरो है. वन साइड हीरो है, सॅमी कालन हीरो है.
आज झाला या साऱ्यांचा फेवरेट, चर्चेत आहे महाराष्ट्रात. पारात बनलाय आज तो परफेक्ट. त्याचा पॅटर्न लई हटके, ट्रेंडिंग मध्ये आला. त्याचा पॅटर्न लई हटके, ट्रेंडिंग मध्ये आला. त्याचा पॅटर्न लई हटके, ट्रेंडिंग मध्ये आला. वन साइड हीरो है, डीजे पाम्या हीरो है. वन साइड हीरो है, डीजे पाम्या हीरो है. अगं बोरीला बोर निघलाय, बघून मी टिपलाय. बोरीला बोर निघलाय, बघून मी टिपलाय. सोनू तुझ्यावर बिन झालाय, लपून लपून मला येगा भेटाय. सोनू तुझ्यावर बिन झालाय, लपून लपून मला येगा भेटाय. आणि बोरीला बोर निघलाय, तुला बघून मी टिपलाय. बोरीला बोर निघलाय, तुला बघून मी टिपलाय. आठवण आली तर मला तुझे.
मला लागले ग लागले ग आई तुझी भेटीची नवड मला लागले ग लागले ग आई तुझी भेटीची.
लागले ग लागले ग
आमची आहे ओशान, कारले डोंगराची आहे ती शान.
डोंगराची आहे तिशान, कारले डोंगराची आहे तिशान.
नागत आई माझी डोंगरात तीच आहे आमचा स्वाभिमान. हे नागत आई माझी डोंगरात तीच आहे आमचा स्वाभिमान. भूक कधीच भागणार नाही माऊली तुझ्या दर्शनाची, भूक कधीच भागणार नाही माऊली तुझ्या दर्शनाची. आवड मला लागले ग लागले ग आई तुझी भेटीची, आवड मला लागले ग लागले ग आई तुझी भेटीची. अरे एकुलता एक मी बापाचा, अनर बाप माझा राजाचा. अग इन्स्टावाला नाही तुझा सोनालेवाला बॉयफ्रेंड, इन्स्टावाला नाही तुझा सोनालेवाला बॉयफ्रेंड. अरे एकुलता एक मी बापाचा, रुबाब माझा राजाचा. एकुलता एक मी बापाचा, रुबाब माझा राजाचा. किसन कन्हैया पोरींचा, किसन कन्हैया पोरींचा, पण दिवाना यो है. किसन कन्हैया पोरींचा, पण दिवाना यो है भक्तीचा. आणि इंस्टावाला नाही, इंस्टावाला नाही तुझा, इंस्टावाला नाही तुझा हिवालीवाला बॉयफ्रेंड.
तुझ्या दिवाळीवाला बॉयफ्रेंड हाय, इंस्टावाला नाही तुझ्या दिवाळीवाला बॉयफ्रेंड हाय.
माझा भूताचा झालाय सवार, करतो तुझ्यासाठी तुझा यार.
तुझ्यासाठी तुझा यार, करतो तुझ्यासाठी तुझा यार.
मी हो यो हनी रंग मर्दानी पूर्वी तुझा लाड. मी हो यो हनी.
तुम्ही आम्हाला बोलूया, तुम्ही खाली का आम्ही खाली? या बाबा लवकर वरती.
मथुर है हमारे. अरे जाईल तिथल्या आट्यावा आमच्या मथुरची है हवा. बाजीराव दादा करतय दावा नदी लाखाचं बक्षीस लावा. बाजीराव दादा करतय दावा नदी लाखाचं बक्षीस लावा. बाबा सिंगम बाबा मथुरा करते बाजी सर जाईल तिथल्या
जेवाला बघतन वाट ग बाया, जेवाला बघतन वाट ग. अगं साधने माझ्या बाया भुकल्या, साधने माझ्या बाया भुकल्या. अग साधने, अग साधने, अग साधने माझ्या बाया भुकल्या, साधने माझ्या बाया भुकल्या. पाट ग अन साजने ए सुंदरा, बायाला कवरी भूक लागली बघ. अन साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या बाया भूकल्यान.
साजने माझ्या बाया भूकल्यान ग.
भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात.
भेटायला जावा मी गुन्ह्यात, याला अटक करावं पुण्यात. भेटायला जावा या गुन्ह्यात, याला अटक करावं पुण्यात.
अवघ्या महाराष्ट्राला ज्याला युट्यूब आणि इंस्टाला वेड लागलं असा माझा भाऊ सॅमी कालन आणि त्याचं गाणं सुपर हिट हिट. हम ढूंढे को तारे आसमां से आ जाते हैं जमीन. वन साईड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही होत मी. वन साईड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही होत मी.
साईड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी. साईड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी.
सबका काम करके तमाम इंस्टा पर है मार्केट जाम, इंस्टा पर है मार्केट जाम, इंस्टा पर है मार्केट जाम. सबका काम करके तमाम इंस्टा पर है मार्केट जाम, इंस्टा पर है. सारे झाले तर किरण दादा एक नंबर नका जाऊ तुम्हाला.
माझे.
त्याचा लेट आलाय बघा, रामू काका बघा बघा, त्याचा लेट आलाय बघा. सॅमी कालनला, सॅमी कालनला हरवायचं सोडून एकदा वाड्यावर येऊन बघा. सॅमी कालनला हरवायचं सोडून एकदा वाड्यावर येऊन बघा. सॅमी कालनला हरवायचं लावलंय येड ज्याच्या गाण्यानी असा जावई शोधून काढलाय आमच्या बाजीराव पाटलांनी. असा जावई शोधून काढलाय आमच्या बाजीराव पाटलांनी.
आपल्या जान्हवीताईची हळद आणि खरोखरच आनंद होतोय की मला डीजे पम्या यांनी आमंत्रित केलं. मी खरं तर हल्दी वगैरे करत नाही, कुठं जात नाही, तरी पण त्यांच्या आग्रहा खातीर, त्याचा आग्रह कोणच मोडत नाही, म्हणून हल्ली गुन्हेगारीला वाढत चालले. काल एक म्हणून एक छोटस माझ्या डोक्यात आलं लगेच. हा खाली बरे बाता मारतो हवेत, मारतो उड्या करतो काड्या, तेवढीच त्याची अवकात. वा वा. गुन्हेगार लय जबर, बाता मारतो हवेत, मारतो उड्या करतोय काड्या, तेवढीच त्याची अवकात. जेव्हा पोलीस घेतील गाळ्यात, गप्प बसतील एका फटक्यात. पोलीस घेतील गाळ्यात, गप्प बसतील एका फटक्यात.
पोलीस घेतील गाड्यात गप्पा बसवतील एका फटक्यात. पोलीस घेतील गाड्यात गप्पा बसवतील एका फटक्यात.
गुन्हेगार लय जबर, बाता मारतो हवेत, मारतो उड्या करतोय काड्या, तेवढीच त्याची अवकात. गुन्हेगार हल्ली लय हुशार आहेत, त्यांना वाटतं तेच लय हुशार आहेत, पण जेव्हा पोलिसांची बारी येते ना, भले भले गप्प बसतात. जेव्हा पोलीस घेतील गाळ्यात, गप्प बसतील एका फटक्यात. पोलीस घेतील गाळ्यात, गप्प बसतील एका फटक्यात.
अरे पोलीस घेतील गाड्यात गप्पा बसवतील एका फटक्यात. पोलीस घेतील गाड्यात गप्पा बसवतील एका फटक्यात.
शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली गाडी सुटली.
पहिलं जावई जावई पहिलं बघा, जावई पुढे
अरे मेल्याची शिटी नाही, बशीची शिटी. शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली गाडी सुटली, आणि पदर गेला वर, आणि पदर गेला वर. पोरी जरा जपून दाना धर, पोरी जरा जपून दाना धर, पोरी जरा जपून दाना धर, पोरी जरा जपून दाना धर.
अरे पहिल्याच गाडीला पहिल्याच भेटीला घेऊन मला गेली कोपऱ्याला. काय बोलतोय असं काय बोलू लागली, हसू लागली. अरे वा, बोलू लागली, हसू लागली, बोलू लागली, हसू लागली, माझं काळीज आलं धर. जरा जपून दांडा धर, जरा जपून दांडा धर, जरा जपून दांडा धर, धर, जपून दांडा.
भाई भलताच करतोय राडा न भर चौकात लावतोय घोडा. भाई भलताच करतोय राडा न भर चौकात लावतोय घोडा.
ते घोडा कुठे ते नाही समजलं अजून.
वा वा वा, आता वाटला, आता वाटलं मला प्रशांत भाऊ आहे प्रतीक.
ए घोडा कुठे घोडा? म्हणजे तुला तुला एवढ्या दिवसाचं का वाटत? प्रशांत माझा भाऊ आहे.
नाही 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 काही प्रतीक आपला भाऊ आहे. आपण त्याला बोललो पण नाही का आपल्यासाठी एक गाणं लिह म्हणून, त्याच्या सहकुशीन त्याने आपल्याला गाणे दिल्याबद्दल thank you मंडळ आभारी आहे.
वाईट येतोय. पावणे एक, पावणे एक. लवकरच तुमच्या भेटीसाठी.
आणि डीजे पमेनी काम केले त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. खूप सिंगर होते, एकत्र सिंगर आलेले सर्वजण आणि खूप धमाल केली आम्ही नाचून गाऊन मस्त. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल आवडले असेल तर खालती लाल कलरचं बटन आहे, सबस्क्राईब करा मित्रांनो लवकर लवकर. आता आम्ही निघालोयच. अं, चला पुन्हा व्हिडिओ नव्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.